भाजप बैठकीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निवडणूक वरिष्ठांच्या रणनीतीनुसारच लढविणार असल्याची माहिती दिली.
सोलापूरमध्ये भाजपाच्या जिल्हास्तरीय बैठकीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माध्यमांसमोर विविध मुद्द्यांवर आपली स्पष्टपणे भूमिका मांडली. जिल्हा परिषद निवडणुका, ऑपरेशन सिंदूर, शिवसेनेतील घडामोडी आणि भाजप आमदारांच्या अनुपस्थितीबाबत त्यांनी थेट आणि स्पष्ट भाष्य केलं. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली. डीपीडीसीच्या निधीच्या वितरणावरही या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. निवडणूक कशा पद्धतीनं लढायची हे वरिष्ठ यंत्रणाच ठरवतील. स्थानिक समीकरणं त्यांच्या निदर्शनास आणून दिली जातील. महायुतीबाबतचा निर्णय सुद्धा वरिष्ठ नेत्यांचाच राहील असं त्यांनी ठामपणे सांगितलं.
आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, एस सी ओच्या नेमणुका आणि डी पी डी सीच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली.
दरम्यान भारतीय सैनिकांनी केलेली कामगिरी अभिमानास्पद आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक करण्यात आली. आपल्या सैन्याचं जितकं कौतुक केलं तितकं कमीच आहे असं गोरे यांनी सांगितलं. अरविंद सावंत यांना ऑपरेशन सिंदूर काय आहे हे समजून घेण्याची गरज आहे. देशाचे निर्णय पंतप्रधान मोदी घेतात, त्यांना सावंत यांना विचारून निर्णय घ्यायचं कारण नाही असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावला. दरम्यान काही दैनिकात मंत्रिपदांबाबत जे काही छापलं जात आहे त्यामागं भाजप यादी फायनल करून घेत असावी आणि त्यानंतर कार्यवाही होत असावी असा सूचक इशाराही त्यांनी यावेळी दिला. ठाकरे बंधूंची भेट या विषयावर बोलताना हा त्यांचा वैयक्तिक आनंद असू शकतो, मात्र त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे आणि आता त्याचं रक्षण करण्यासाठी धडपड सुरू आहे असं त्यांनी यावेळी म्हटलं. दरम्यान ही बैठक फक्त मंडल अध्यक्षांसाठीच होती, आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत त्यांच्यासोबत मी देवेंद्र कोठे यांच्या कार्यक्रमात जाणार आहे. विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्या मतदारसंघातील मंडल अध्यक्ष उपस्थित होते. आमचं परस्पर समन्वय चांगला आहे. बैठका सातत्यानं होत असतात असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.